मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका हडळीची एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसाय. पावसाळी रात्रीत एका बाईसोबत एक असो काय प्रकार घडलो ज्या प्रकारान ती बाई संपूर्ण हादरूनच गेली. असं आता नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल subscribe करूक मात्र विसरा नको. एक सुधा नावाची बाई होती, जिचं लग्न होऊन तिका 4 मुला झालेली, पण तिच्या नवऱ्याचा आजारपणातच निधन झाला, ज्यामुळे सगळी आता जबाबदारी सुधावर येऊन पडली. 4 मुलं पदरात असल्यामुळे तिका काय ना काय करूचा लागणारच होता आणि आधीच त्यांची परिस्थिती काय चांगली नाही होती. पण जोपर्यंत नवरो होतो तोपर्यंत तो काय ना काय करून पैसे आणायचो, पण नवरोच गेल्यापासून घरात पैसे अडको येवचो बंद झालो. आता पोरांका जर जगवचा असात तर 4 पैसे कसे तरी कमवकच होय, पण असे अचानक पैसे खैसून आणायचे आणि वरसून त्यांच्या डोक्यावर कर्जसुद्धा होता आणि कर्ज फेडूसाठी तिच्याकडे एकच पर्याय होतो, राहता घर विकायचा. कारण त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे ना जमीन जुमलं होतं ना काय, त्यामुळे घर विकल्याशिवाय पर्याय नाही होतो. घरसुद्धा फारसा काय मोठा नाही, 1-2 खोलियांचा घर होता, पण नाईलाज झाल्यामुळे सुधाक ता घर विकूचात लागला. तिने ता घर विकल्यान आणि जा काय कर्ज होता ता फेडून टाकल्यान. कर्ज फेडून 4 पैसे तिच्याकडे थोडे उरले होते, पण रवाक डोक्यावर तर छप्पर होया, म्हणून ती भाड्याची काय खोली गावता काय बघूक लागली आणि तिने आपल्याच गावात तशी एक खोली शोधल्यान जिचा भाडा एकदम कमी असात आणि हे 5 जण कसे तरी त्याच्यात राहतील. ती खोली गावल्यामुळे रवाचो तर प्रश्न सुटलो होतो. आता एकच प्रश्न उरलेलो तो म्हणजे काहीतरी काम गावलं तर बरा होत. पण सुधा तशी काय शिकलेली वगैरे नाही होती, त्यामुळे तसा बाहेरचा काय काम गावणं खूपच अवघड होता. म्हणून तिने एक साधा सोप्या काम निवडल्यान. ती लोकांच्या घरोघरी जाऊन धुनी भांडी किंवा काय जा काय असा साफसफाई वगैरे सगळा ती करूक लागली. त्यामुळे तिका 4 पैसे गावत होते, पण त्या पैशांमध्ये त्यांचा काय भागत नाही होता. 5 जणांचं जेवण, लहान मुलांच्या औषधांचो खर्च आणि त्यात भाड्याचो खर्च या सगळा जुळान येतच नाही होता. पण कसा तरी करून ती दिवस ढकलत होती. पण जसो महिनो संपा केलो तसं तिका समजला की भाड्याचो खर्च काय माझो सुटत नाही.
जेवणा खावणाका सगळी कमाई निघान गेली, आता भाडा द्यायचा कसा? आणि भाडे मालक जसो महिनो संपलो तसा भाडा मागू केलो, पण हिच्याकडे पैसेच नसल्यामुळे हिने त्यांका सांगितल्यान की माका एक महिनो देवा, पुढच्या महिन्यात मी दोनवल्या महिन्याचा भाडा देतोय. एखादो महिनो तो मालक ऐकलो, पण दुसऱ्या महिन्यातसुद्धा तसंच प्रकार घडलो. हिच्या हातात काय पैसेच उराक राजी नाय. शेवटी मग घर मालकान त्यांका सांगितल्यान की माका अजून तुमका हय ठेवूक जमाचं नाय, तुम्ही आजच्या आज ह्या घर खाली करा, अजून काय माझ्याकडे पर्याय नाही. तशी सुद्धा अक्षरशः त्यांच्या हातापाया पडाक लागली. त्यांका म्हणाक लागली, अहो माझ्या पदरात चार चार पोरं असत, मी असा एकटा बायल माणूस खंय जाव हेंका घेवन. पण तो मालक खूपच तापलो होतो. एक महिन्याची मुदत देऊन सुद्धा तिने अजून दोनवल्या महिन्याचा भाडा देऊक नाही होता, त्यामुळे तो काय ऐकलो नाही. त्यामुळे सुधाक सगळ्या पोरांका आणि सगळा सामान वगैरे गुटाळून ता घर सोडूचा लागला. तिका समजत नाही होतं की आता जायचा खंय. ती सगळ्यात आधी एका घराकडे गेली, ज्या घरात ती काम करूक जायची. त्या घरच्यांका तिने सांगितल्यान की असो असो प्रकार घडलो, माझ्या खंय रवाची सोय होईत काय. तेव्हा त्यांनी हडेतडे चौकशी केल्यानी आणि त्यांका असा समजला की बाजूच्याच गावात त्यांच्या ओळखीचे कोणतरी रवायचे, त्यांची खोली एक भाड्यान देवची असा. म्हणून मग सुधा पटकन त्या बाजूच्या गावात गेले. त्यांनी पत्तो दिलेलो होतो, त्या पत्त्यावरती गेली. जाऊन बघता तर थंय एक कॉलनी होती, पण त्या कॉलनीत बरीचशी घरां बंदच पडलेली. म्हणजे असं वाटत होता की त्या घरांमध्ये कोण राहतच नाही, एकदम ओसाड पडलेलीच कॉलनी वाटा होती. पण सुधाक आपला वाटला की काय माहिती खंयतरी बाहेर गावी रावाक गेले असतील, माका काय घर गावल्याशी कारण, नाहीतर डोक्यावर छप्पर नसात तर चार चार पोरांका मी खंय घेऊन जाव. म्हणून ती त्या कॉलनीसून आतमध्ये गेली आणि ज्या घराचो पत्तो त्यांनी दिलेलो होतो त्या पत्त्यावरती गेली आणि थंय एक माणूस तिची वाट बघत होतो. तो माणूस त्या काय घराचो मालक नाही होतो, पण त्या घराच्या मालकान त्या माणसाक त्या घराची सगळी जबाबदारी दिलेली होती. म्हणजे भाड्याक वगैरे देवसाठी तो माणूस सगळा बघायचो. तर सुद्धा आपली त्यांका विचारूक लागली की घर भाडा किती असा. तेव्हा त्या माणसाने एक रक्कम सांगितल्यान, पण ती सुद्धा काय योग्य वाटली नाही आणि तिका ती परवडण्यासारखी नाही होती. त्यामुळे सुद्धा त्यांका म्हणाली, अहो या बघा, माका खूप कमी किमतीत जेवढा गावात तेवढा सांगा, कारण माका ह्या परवडाचं नाही. त्यात तुमचं घर बघून असं वाटत नाही की आतसून काय एवढा चांगला असात, कारण बाहेरसून त्या घर एकदम मोडकळी शिला होता, म्हणजे जुनाट घरा कशी असतात तशी काहीशी ती घरा होती. आणि ह्या घरसुद्धा तसाच काहीसा होता, एकदम जुनाट, म्हणजे खूप काम करूचा लागणार होता. त्यामुळे सुद्धा म्हणाले, घराचं खूप काम हा, त्यामुळे मी जास्त भाडा देऊक शकत नाही. ता सगळा ऐकून तो माणूस म्हणालो, ठीक हा, मी अजून किंमत कमी करतोय. मग त्या माणसान भाडा खूप कमी करून सांगितल्यान, कारण गेली कित्येक वर्षा त्या घरात कोण भाडेकरू थांबतच नाही होते. त्यामुळे त्या घरमालकाने माणसाक सांगून ठेवलेल्यान की पहिला भाडा जास्त सांग आणि मग नाही ऐकलो तर मग जेवढा त्याका होया तेवढ्यात देऊन टाक, तसं पण त्या घर मोडकळीशिला तेवढी साफसफाई रवात. म्हणून मग त्या माणसान जेवढा सुधाक भाडा अपेक्षित होता तेवढ्याच भाड्यात त्या घर देऊन टाकल्यान. त्यामुळे सुधा कवायच बरा वाटला, कमी किमतीत घर गावला, काहीतरी आता करूक गावात. म्हणून मग ती आणि तिची मुला ह्या नवीन घेतलेल्या भाड्याच्या खोलीत रवा केली. घराचं खूप काम करूचा होता आणि सुधाची एक मुलगी होती, ती मोठी होती, म्हणजे जवळजवळ 15 एक वर्षांची. त्यामुळे तिने सुद्धा आपल्या आईक मदत केल्यान आणि बघता बघता सुधान जसं शक्य होत तेवढा घर तिने नीट उभारल्यान आणि ती त्या घरात रवाक लागली. पण एकच मोठो प्रश्न आता तिच्या समोर उभं राहिलो. ती याआधी आपल्या गावातल्याच घरांमध्ये साफसफाईची कामं किंवा इतर सगळी कामं करूक जायची आणि ह्या गाव तिच्यासाठी नवीन होता आणि तिचं थंय काम चालू असल्यामुळे तिका ह्या गावासून त्या गावात जाऊन काम करूचा लागायचा, ज्यामुळे त्या अंतर खूप वाढलेला, ये जा करण्यात खूप वेळ जायचो. पण तिचो नाईलाज, काम नसात तर पैसे खंयसून येतले, त्यामुळे तिका ता सगळा करूचाच लागला. पण तिने काय हार मानूक नाय, ती त्या सगळ्या परिस्थितीत काम करत होती. पण एक दिवशी झाला असा, सुधा ज्या ठिकाणी कामाक जायची त्या काम करणाऱ्या घरच्यांनी सुधाक एक दिवशी सांगितल्याने की आज जरा रात्री तुका उशीर होत, आमच्या घराकडे एक कार्यक्रम हा, खूप पाहुणे येतले, त्यामुळे तुझी गरज लागतली, आम्ही तुका 4 पैसे जास्त देव, त्यामुळे तशा तू तयारीने ये. सुधा म्हणाली, इतक्या वर्ष मी यांच्याकडे काम केलंय आणि आता तिने एवढं सांगितल्याने आणि 4 पैसे जास्तीचे गावतले, त्यामुळे सुधा बोलली ठीक असा. त्यामुळे त्या दिवशी तिने मुलांका सांगितल्यान की आज जरा माका येऊक उशीर होतलो, तुम्ही दार नीट लावून घेवा. जेवण वगैरे तिने करून ठेवलेला होता आणि ती नेहमीसारखी आपली कामावर गेली. थंय त्यांच्या घराकडे खूप पाहुणे इले होते, त्यामुळे त्या सगळा आवरीसर खूपच उशीर झालो. रात्रीचे 10 सव्वा 10 वाजून गेले आणि तितक्यातच अचानक सोसाट्याचो वारो सुटलो आणि बघता बघता बाहेर मुसळधार पाऊस सुरू झालो. ते पावसाचे दिवस अजिबात नाही होते, पण तो अवकाळी पाऊस अचानक खंयसून इलो ता सुधाक समजाक नाय. अक्षरशः बाहेर मोठमोठ्यान गाजाक लागला, लखलखाक लागला, ज्यामुळे सुधा घाबरली, कारण तिची पोरा घरात एकटीच होती. त्यामुळे सुधा म्हणाली, माका लवकरात लवकर कसं तरी घराकडे जावक होया, माझी पोरं एकटी असत. म्हणून तिने त्या घरच्यांका सांगितल्यान की माफ करा, माका लवकर आता घराक जावक होया, माझी पोरं एकटी हत. काम तसं अजून थोडा बाकी होता, पण ते घरचे तसे खूप चांगले होते. त्यांका माहिती होता की सुधाची 4 पोरं असत आणि त्यांच्यासोबत अजून कोण नाया. म्हणून मग त्याने सांगितल्याने की हो हो तू जा लवकर, तसं काय नाही. आणि ते छत्री वगैरे तिका देत होते, पण सुधा म्हणाली रावान दे, माका उशीर होतलो. म्हणून ती पटकन तशीच पावसात भिजत धावत धावत ते आपल्या घराकडे जाऊक लागली. बरा थंयसून तिचा घर खूपच लांब होता, कारण ही एका गावात काम करायची आणि तिने भाड्याचं घर दुसऱ्या गावात घेतलेला होता.
त्यामुळे ती पळत पळत अक्षरशः निघाली. त्या घरचे तिका म्हणत होते की एकटी जाऊ नको, आम्ही कोणतरी येतो तुका सोडूक. पण ती थांबाकच राजी नाय. ती तशीच थंयसून निसाटली. तिच्या ध्यानी मनी एकच गोष्ट होती की माझी पोरा थंय एकटी आसत आनी म्हाका कायो करून जावक होया. बघता बघता तिने आपलो तो गाव सोडल्यान आनी गांवचे वेशे भायर ती इली. भायर मरणाचो पाऊस, वारो आनी घास गडगड चालू होती, ज्यामुळे सगळा वातावरण एकदमच भीतीमय झालेला. त्यात 10:30 वाजता ही रात्रीची एकटीच त्या रस्त्यान अक्षरशः पळा होते. पळता पळता तिचं लक्ष समोर गेलं. समोर तिका एक बाई तिच्यासारखी साडी वगैरे नेसलेली पावसात भिजत चलताना दिसली. तिका वाटला की माझ्यासारखीच कोणतरी ही बाई असा जिका उशीर झालो आणि ती मनात म्हणतच होते की कोणतरी वाटेत गावला असतं तर बरा आला असता, तेवढंच वांगड झालो असतो. आणि तितक्यातच ती बाई दिसली, ज्यामुळे हिका वाटला की मरांदे कोणतरी असा, म्हणून ती तिच्या मागसून हळूहळू चलाक लागले. तेवढोच तिका वाय धीर इलो होतो. पण चलता चलता अचानक तिच्या बाजूकच एक मोठ्यान वीज कडाकली, ज्यामुळे ती धसकान त्या बाजूक बघूक लागली. पण जशी ती क्षणात तडे वळता आणि समोर बघता तर समोर चलणारी ती बाई एकदम नाहीशीच झाली. एका क्षणासाठी सुधान थंय अंगच काढल्यान, कारण आत्ता समोर चला होते मग ही गेली खंय. ती आपली अडेतडे तिका शोधूक लागली. पण तेवढ्यात तिका असं जाणवलं की आपल्या मागसून कोणतरी चलता. जशी ती मागे वळान बघता तर तीच मगाशी समोर चलणारी बाई आता तिच्या मागसून चला होते. आणि जेव्हा तिने मागे वळान तिचो सगळो अवतार बघितल्यान तेव्हा तर तिका कळान चुकला की मी अडाकलय. कारण तिने मागे बघितल्यान तर हातात हिरवे बांगडे, लाल भडक टिकली, नऊवारी साडी, केसात गजरो, म्हणजे एकदम सवासीन बाई कशी असता अगदी तशीच हुबेहूब ती बाई भर पावसात हिच्या मागसून चलाक लागली. त्या बाईक बघता क्षणी समजला की ही काय बाई नाया, ही खंयची तरी भुताटकी हा. पण आता करायचं काय ह्या सुधाक समजा नाय होता. बरा रात्रीची वेळ, तिच्या मदतीक मागे पुढे कोणच नाय. पण सुधाक माहिती होता की घाबरान जमाचं नाय, माका कायो करून जावचा, कारण घरात तिची मुला वाट बघत होती. म्हणून तिने म्हटल्यान की आपण पुढे चलाया, काय होयत ता होयत. आणि मनोमन ती देवाचं नाव घेऊक लागले आणि एक एक पाऊल पुढे टाकूक लागले. पण जशी जशी ती पुढे जायत होती तसं तसं तिका तो पैजणींचो आवाज हिच्या कानात ऐकाक येऊक लागलो होतो. म्हणजे ती बाई हिच्या मागसूनच चला होती. सुधाक समजला की आता काहीतरी माका करतली, ते आधीच आपल्याक काहीतरी करूक होया, पण करायचं काय ह्यो मोठो प्रश्न होतो. तसा सुधाच्या मनात अचानक काय इला काय माहिती, ती चलता चलताच रडाक लागली आणि मागे न बघता ती त्या बाईक म्हणाली, या बघ तू कोण असशील पण तू आज माका काय करू नको, माझी 4 लहान लहान लेकरा घराकडे माझी वाट बघतात, माका कायो करून आज घराकडे जावचा असा. तू जर माका आज काय केलं तर माझी चारवली पोरा उघडी पडतली, त्यांच्याकडे बघूक कोणत नाया. मी त्यांचो एक शेवटचो आधार आसाय, तोच जर तू हिरावून घेतलं तर मग मी तुका सोडूचय नाय, या लक्षात ठेव. तू जर माका आज काय केलं तर त्याचे परिणाम तुका पुढे भोगूचे लागतले. माझ्या जर काय जीवाचा बरा वाईट झाला तर माझो आत्मो तुझ्या मानकुटीवर बसल्याशिवाय रवाचो नाय, या याद रख. असं ती थंय रागा रागातच बोलली आणि थंयसून पळत अक्षरशः घराच्या दिशेन जावंक लागली. तिका माहिती नाय होता की ह्या सगळा बोलून काय फरक पडतलो की नाय, पण एवढा सगळा बोलान सुद्धा जशी ती थंयसून पळता तशी तिच्या मागसून येणारी ती बाई हिच्या मागसून पळाक लागली. हिका वाटला की आता काय माझा खरा नाय, ही माका बाई सोडूची नाय, शेवटी भुताटकी आती. पण कसा बसा करत करत सुधा आपल्या घरापर्यंत येऊन पोचली आणि तिने पटकन घराचा दार वाजवूक घेतल्यान. पण काय केल्या कोण दार उघडतच नाही होता. सुधा मोठमोठ्यान हाक मारूक लागली, दार वाजवूक लागली, पण तिची पोरा काय दार उघडनत, तेंका काय झाला काय कळतच नाही होता. तेवढ्यात ती मागसून येणारी बाई थंय येऊन पोचली आणि मागसून मोठमोठ्यान हसाक लागले. तेव्हा तर सुधाचे हातपाय एकदम थंडच पडले, कारण ह्या बाईन तर पोरांचं काय करूक नाही ना, म्हणून ती अजून मोठमोठ्यान आरडान दार जोर जोरात वाजवूक लागले. पण तेवढ्यात अचानक एक कडयेचो आवाज इलो. तसा सुधाक समजला की कोणतरी दार उघडले ना, तसे ती पटकन दार ढकलून आतमध्ये गेली आणि तिने धाडकन दार लावून घेतल्यान. मागे वळान बघता तर तिची सगळी पोरा गाढ झोपली होती आणि तिची 15 वर्षाची मुलगी उठलेली आणि तिने तर दार उघडलेल्यान. आपल्या चारवल्या पोरांका बरा असलेला बघून थोडं सुधाच्या जीवात जीव इलो. पोरांका सुद्धा आपल्या आई केलेला बघून बरा वाटला. मग त्यानंतर रात्रभर तसं काय त्या बाहेरच्या बाईन त्रास देऊक नाय, ती थंयसून निघान गेली. पण जेव्हा सकाळ झाली तेव्हा सुधाची जी 15 वर्षाची पोरगी होती तिने सुधाक जा काय सांगितल्यान ता ऐकान सुधाच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. ती पोरगी म्हणाली, आई काल रात्री एक बाई आमच्या घराकडे येली होती. म्हणजे अचानक वारं सुटलो आणि पाऊस पडाक लागलो, ज्यामुळे आम्ही सगळेजण खूप घाबरलो आणि जेव्हा गडगडाक लागला तेव्हा तर आम्ही रडाकत लागलो. माका तर काय सुधरतच नाही होता. तितक्यात आमचा दार वाजला. माका वाटलं तू इलं म्हणून मी पटकन दार उघडलंय तर एक बाई होती. तिने आमका सांगितल्यान की काय घाबरा नको, माका तुमच्याच आईन तुमच्या वांगडा खंय रवाक पाठवल्या ना, म्हणून मग आम्ही तिका आतमध्ये घेतलं. पण ती बाई खूप चांगली होती. आमका सगळ्यांका जेवक वगैरे घातल्यान आणि जेवण वगैरे झाल्यानंतर तिने आमका सगळ्यांका झोपवल्यान आणि मग ती कधी निघान गेली तर आमका समजला नाही. मग दाराच्या आवाजान माका जाग इली. तेव्हा मी उठलंय तर बाहेरसून तुझो आवाज येत होतो म्हणून मी दार उघडलंय. पण आई ती कोण होती? तुझी मैत्रीण होती काय? मी कधी बघूक नाही तिका. सुधाच्या मुलीन जसं ह्यो प्रश्न तिका विचारल्यान तेव्हा सगळ्यात आधी सुधाच्या डोळ्यात पाणी चिला.
कारण ह्यो सगळो काय प्रकार होतो तो सुधाच्या थोडं थोडं लक्षात इलेलो. पण सुधान पटकन आपल्या मुलीक सांगितल्यान, होय होय माझीच एक मैत्रीण ती, मी तिका पाठवलं होतं, तुम्ही सगळे एकटे होतास ना म्हणून ती जाताना माका गावली वाटेत, असं तिने आपल्या मुलीक सांगितल्यान. पण त्यानंतर मात्र तिका जा काय कळाचा होता ता चांगलाच कळान चुकलेला. ती बाई कोण होती, खंयसून इलेली ह्या काय तिका समजाक नाय. पण त्या बाईन मात्र रात्री हडे घरात येवन मुलांका धीर दिल्यान. म्हणजे ती रात्री प्रचंड मुलां घाबरलेली आणि लहान लहान पोरां होती, तेंका काय समजता, रडान रडान हैराण झाली असती. पण त्या बाईन मात्र तेंका तसा होक देवक नाय, तेंका खावन मस्त झोपवल्यान. आणि तडे सुधा सुद्धा एकटी जेव्हा येत होती तेव्हा तिने मनात म्हटलेल्यान की कोणतरी वांगडाक असता तर बरा झाला असता. तेव्हा ती सुधाची मदत करूक सुद्धा थंय येऊन पोचली आणि तिने सुधाक घराकडे सुखरूप आणून पोचवल्यान. पण सुधाक मात्र तेव्हा वाटला की ही खंयची तरी भुताटकी आणि ही आता तिका नाय सोडूची. पण तसा काय झाला नाय, कारण ह्या जगात सगळे शक्ती हे वाईट नसतात. काय काय आत्मे हे लोकांची मदतसुद्धा करतात. आणि असंच काहीसो प्रकार सुधाक त्या रात्री अनुभवूक मिळालो होतो. पण ह्या सगळ्या घटनेनंतर सुधा कधीच आपल्या मुलांका रात्रीची सोडून कधी बाहेर थांबाक नाय, संध्याकाळच्या आत ती घराकडे यायची. आणि ह्यो सगळो प्रकार तिने एकदाच अनुभवल्यान. म्हणजे ती बाई त्या रात्रीपुरतीच सुधाक दिसली आणि तिच्या मुलांका. त्यानंतर परत तेंका ती बाई कधी दिसाक नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशा घटना काय काय घडत असतात. सगळे शक्ते हे लोकांका त्रास देत नाही, काय काय लोकांची मदतसुद्धा करतात. आणि असंच काहीसो अनुभव आज आपल्याक बघूक मिळालो. तर तुमका ही गोष्ट ऐकान कसा वाटला ता कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अजून ह्या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांकासुद्धा ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून ह्या चॅनल subscribe करूक नशाल तर नक्की आठवणीन subscribe करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो आगळो वेगळो आणि भयानक अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.